घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत सीसीटीव्हीच्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपरखैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद केलंय. सदर आरोपीची सखोल चौकशी केली असता पाच गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तब्बल वीस लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले.
कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक दोन रोजी अ, सकाळच्या दरम्यान अ, घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहेत आणि हा जो आरोपी आहे याच्यावर अ, ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास पाच घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण अ, बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे. आरोपी हा ज्युव्हेनाईलपासून असतानापासूनच याच्यावर अ, गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे. हा तपास करायला वेळ लागतो. सी सी टी व्ही, बाकीचे फुटेजेस, बाकी सगळं सगळं तपास करून वेळ लागतो याला. असं सांगता येत नसतं. शहरी भाग आहे, कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं अ, कुठलाही आरोपी कुठेही जाऊ शकतो. पण बरेचसे गुन्हे अ, म, असे करणारे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात.